चपाती खायचा कंटाळा करतात. खूप सुंदर, चविष्ट आणि करायला पण एकदम सोपी अशी रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे मैत्रिणींनो. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण हिरवा वाटाणा घेतला बघा, शिजवून घेतला मी आणि चमच्यानी तो असा मॅश करणार आहे. तुम्हाला जर एकदम बारीक हवा असेल तर तुम्ही मिक्सर, कारण आपण जे माझे राहिलेले जे कोवळा वाटाणा होता तो घेतला. त्यासाठी साहित्य घेतले बघा, कोथिंबीर, उकडलेला बटाटा, पनीर, कांदा, टॉमॅटो आणि आपण वाटाणा तो मॅश करून घेतलेला. त्यामध्ये मसाल्यामध्ये काळा मसाला, लाल तिखट, हिंग, हळद आणि हे बघा किती सुंदर बघू शकता आपण किती छान बॅटर तयार झालं आहे मिश्रण. त्यानंतर आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकली आहे आणि गव्हाचं पीठ वेगवेगळं खायला पण आवडतं मुलांना, छान असं आपण करून घेतलं आहे. बघा तुम्ही असंच खाल्लं ना तरी छान लागेल, टोमॅटो सॉस बरोबर खाल्लं तरी पण चालेल, किंवा चटणी तुम्ही केली खोबऱ्याची.